नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, निमसोड मैदान 2026, पब्लिक ज्या जोडीची आतुरतेने वाट पाहतात असा जोड मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा बकासूर आणि घोटकरांचा सर्जा, अपराजित जोड म्हणून ज्या जोडीला संबोधलं जातं असा जोड. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस ही जोडी एकत्र पळाली त्या त्यावेळेस या जोडीने गुलाल घेतला आहे. सर्वात जास्त स्पीड असलेला हिंदकेसरी जोड म्हणून या जोडीला ओळखले जाते. मित्रांनो, या मैदानाचं वैशिष्ट्य आहे की बकासूरने या मैदानामध्ये ज्या ज्यावेळी पळाला आहे त्या त्यावेळी गुलालास पात्र राहिला आहे. असा बकासूर सलग तिसरं वर्ष आहे त्याचं या मैदानामध्ये गुलालास तो पात्र राहिलेला आहे असा बकासूर.